Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? वासेठ म्हणाला, हे श्रमण गौतमा, विविध ब्राह्मणांनी विविध मार्गांचा उपदेश केला आहे. अध्वर्य ब्राह्मण, तैत्तिरीय ब्राह्मण, कंछोक्य ब्राह्मण आणि भिहुवर्गीय ब्राह्मण हे सर्व त्यांच्या मताच्या मानणाऱ्यांना ब्रह्माशी एकात्म, एकरूप होण्याचा मार्ग दाखवितात. त्यांच्या मार्गाचे अनुसरण करणारा ब्रह्माशी एकात्म होतो, एकरूप होतो असा त्यांचा आग्रह आहे. जसे एखाद्या नगराच्या आसपास अनेक वाटा असतात, पण त्या सर्वच वाटा त्या नगरालाच येऊन मिळतात. तद्वतच अनेक ब्राह्मणांनी मुक्तीचे अनेक मार्ग सांगितले असले तरीही ते सर्वच मार्ग त्या मार्गाचे अनुसरण करणाऱ्यांना ब्रह्मात विलीन करतात, ब्रह्मात एकरूप करतात. तथागतांनी प्रश्न केला, वासेठ, ते सर्व मार्ग योग्य आहेत असे तुझे म्हणणे आहे काय? होय हे श्रमण गौतमा, माझे तसेच म्हणणे आहे. परंतु वासेठ, तिन्ही वेदांच्या ज्ञात्या ब्राह्मणांपैकी कोणी एकतरी असा आहे काय ज्याने ब्रह्माचे प्रत्यक्ष दर्शन घेतले आहे? नाही, खरेच हे श्रमण गौतमा, असा कोणीही नाही. या तिन्ही वेदांच्या ज्ञात्या ब्राह्मणांच्या आचार्यांपैकी कोणी एक तरी असा आहे काय ज्याने ब्रह्माचे प्रत्यक्ष दर्शन घेतले आहे? नाही, खरेच हे श्रमण गौतमा, असा कोणीही नाही. कोणीही ब्रह्माला साक्षात पाहिले नाही. कोणालाही ब्रह्माचे सविकल्प ज्ञान नाही. होय, असेच आहे. वासेष्ठ बोलला. मग तुम्हाला असा विश्वास कसा आहे की ब्रह्माचे अस्तित्व आहे हे ब्राह्मणांचे कथन सत्यावर आधारित आहे? वासेठ, जसे करबद्ध, पंक्तिबद्ध दृष्टीहीनांची रांग असावी, त्यांच्यापैकी सर्वात पुढे आहे त्याला काही दिसत नाही, जो मध्ये आहे त्याला काही दिसत नाही आणि जो अंती आहे त्यालाही काही दिसत नाही. त्याचप्रमाणे हे वासेठ, माझ्या मते ब्राह्मणांचे कथनही अशा दृष्टीहीनाच्या रांगेसारखे आहे, अन्य काहीही नाही. या रांगेतील प्रथम आहे त्याला काही दिसत नाही, जो अंती आहे त्यालाही काही दिसत नाही. तसेच या ब्राह्मणांचे हे कथन असेच उपहासास्पद आहे. ते केवळ शब्द आहे, पोकळ आणि निरर्थक शब्द. काय हे असे नाही का की एखादा माणूस अशा स्त्रीच्या प्रेमात पडला आहे की ज्या स्त्रीला त्याने पाहिलेही नाही? होय, हे असेच आहे, वासेठ उत्तरला. आता वासेठ्ठा, तुला काय वाटते? जेव्हा लोक त्या माणसाला विचारतील की ठीक आहे प्रिय मित्रा, या भूप्रदेशातील अतिसुंदर अशा ज्या स्त्रीच्या प्रेमात तू पडला आहेस, तू जिची कामना करतो आहेस, ती आहे तरी कोण? ती क्षत्रिय स्त्री आहे काय? किंवा ती ब्राह्मण स्त्री आहे काय? किंवा ती वैश्य स्त्री आहे काय? किंवा शूद्र स्त्री आहे काय? सृष्टीचा तथाकथित रचयिता, निर्माता महाब्रह्म त्याच्या उत्पत्तीसंबंधी चर्चा करताना तथागत भारद्वाज आणि वासेठ्ठ या ब्राह्मणांना उद्देशून म्हणाले, ज्या प्राण्याने प्रथम जन्म घेतला तो स्वतःविषयी विचार करू लागला की मी ब्रह्म आहे, मी महाब्रह्म आहे, मी निर्माता आहे, मी रचयिता आहे, मीच प्रमुख आहे, मीच नियामक आहे, मीच नियंत्रक आहे, मी आपलाच स्वामी आहे, मीच सर्वांचा पिता आहे. जे आहेत त्यांचाही आणि जे होतील त्यांचाही. माझ्यामुळेच ही जीवसृष्टी उत्पन्न झाली आहे. याचा अर्थ असा की ब्रह्मा हा सर्वांचा पिता आहे. जे आहेत त्यांचाही आणि जे होतील त्यांचाही. तुमचे असे म्हणणे आहे की तो पूज्य आहे, तो विजेता आहे, तो अविजित आहे. जे आहेत त्यांचा तो पिता आहे, जे होतील त्यांचा तो पिता आहे. असा जो ब्रह्मा आहे तो स्थायी आहे, तो चिरंतर आहे, तो नित्य आहे, तो अपरिवर्तनशील आहे आणि अनंतकाळपर्यंत तसाच राहणार आहे. तर मग आपण सर्व, ज्यांची उत्पत्ती ब्रह्माने केली, ज्यांची उत्पत्ती ब्रह्मापासून झाली, ते आम्ही सर्व अनित्य का आहोत? परिवर्तनशील का आहोत? अस्थिर का आहोत? अल्पजीवी का आहोत? मरणधर्मी का आहोत? याला वासेठ्ठाकडे कोणतेही उत्तर नव्हते. तथागतांचा तिसरा तर्क ईश्वराच्या सर्वशक्तिमान असण्याशी संबंधित होता. जर ईश्वर सर्वशक्तिमान आहे, तो सृष्टीच्या उत्पत्तीचे निमित्त आहे, म्हणून याच कारणास्तव माणसाच्या चित्तात काहीही करण्याची इच्छा उत्पन्न होण्याचे काहीही प्रयोजन नाही, तसेच त्याला काही करण्याचेही प्रयोजन नाही.
त्याच्या चित्तात काही करण्याचा संकल्पही उत्पन्न होणार नाही किंवा तो काही प्रयासही करणार नाही. याचा अर्थ माणसाला या जगात ज्याला काहीही करावे लागत नाही, करावे लागणार नाही असा निष्क्रिय निरीह प्राणी म्हणूनच वावरावे लागेल. हे असे आहे तर ब्रह्माने माणसाची उत्पत्ती का आणि कशासाठी केली? याचेही वासेठ्ठाकडे काही उत्तर नव्हते.